नमस्कार, मी आहे आपला मित्र डॉक्टर आंबेजोगाईकर आणि आपण पाहत आहात अग्निबाण लाईव्ह न्यूज चॅनल. आपल्यासमोर जो हा व्हिडिओ सुरू आहे तो आहे यवतमाळ जिल्ह्याच्या उमरखेड तालुक्यातील पोफाळी राऊंडमधील गंगनमाळ या गावचा. उमरखेड वन परिक्षेत्राअंतर्गत येत असलेल्या पोफाळी राऊंडमधील गंगन या गंगनमाळ या गावचा आणि ह्या गंगनमाळ गावाजवळ असलेल्या लांब गोटा किंवा लाल गोटा परिसरामध्ये प्रमोद रामचंद्र ज जकाते यांचे शेत आहे. प्रमोद रामचंद्र जकाते हे मुळाव्याचे आहेत आणि त्यांचे शेत गंगनमाळ येथे आहे आणि त्यांच्या शेतातील शेकडो परिपक्व तसेच अपरिपक्व सागवान वृक्षे विना परवाना तसेच प्रमोद रामचंद्र जकाते यांच्या परवानगीशिवाय तोडण्यात आलेले आहेत. पहा, उमरखेड वन परिक्षेत्राअंतर्गत चाललेला सावळा गोंधळ पहा. प्रमोद रामचंद्र जकाते यांची परवानगी नाही असे कळते, तसेच वन विभागाची सुद्धा परवानगी नाही आणि ह्यांच्या लांब गोटा ह्या गंगनमाळजवळील परिसरात असलेल्या शेतातील शेकडो सागवान वृक्षे पुसद येथील चांद नावाच्या ठेकेदाराने विना परवानगी, विना परवाना, विना वाहतूक पास तोडलेले आहेत आणि घेऊन सुद्धा गेलेला आहे. तसेच याच परिसरामध्ये प्रभाकर मारुती धुमाळे भूमाक मापन क्रमांक अडुसष्ट ह्या आदिवासी शेतकऱ्याचे शेत आहे आणि ह्या आदिवासी शेतकऱ्याच्या शेतातील पासष्ट परिपक्व सागवान वृक्षसुद्धा प्रभाकर मारुती धुमाळे यांची परवानगी न घेता तोडण्यात आलेले आहेत. त्याचबरोबर वन विभागाची सुद्धा कुठलीही परवानगी नाही आणि ह्या दोन्ही शेतातील सागवान वृक्ष तोडून चांद नावाच्या ठेकेदाराने वाहतूक करून पुसदला घेऊन गेला असल्याची खात्रीदायक माहिती आहे. सध्या त्या ठिकाणी एक सुद्धा लाकूड शिल्लक नाही. याची तक्रार उमरखेड येथील जागरूक पत्रकार डॉक्टर आंबेजोगाईकर यांनी दहा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी उपवनसंरक्षक पुसद तथा मुख्य वनसंरक्षक यवतमाळ यांच्याकडे केलेले आहे. परंतु ह्या दोन्ही वरिष्ठ अधिकाऱ्यांनी अद्याप या प्रकरणाची चौकशी केलेलीच नाही आणि त्यामुळे या ठेकेदाराचे मनोबल वाढले असून तो शंबाळ पिपरी पोफाळी राऊंडमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये विना परवानगी, विना परवाना, विना वाहतूक पासचे शेकडो सागवान वृक्ष तोडून आतापर्यंत त्यांनी नेलेले आहेत. पहा, गंगनमाळ परिसरातील प्रमोद रामचंद्र जकाते यांच्या शेतातील शेकडो सागवान वृक्षे पहा, हे अपरिपक्व आहेत, काही परिपक्व आहेत आणि शेतमालकाची तसेच वन विभागाची कुठलीही परवानगी नसताना तोडलेले आहेत आणि चोरून घेऊन गेला असे म्हणायला हरकत नाही. कारण कालच प्रमोद रामचंद्र जकाते साहेब यांच्या लहान मुलाचा मला फोन आला होता आणि त्यांनी सांगितलं की तुमचा व्हिडिओ पाहून आम्हाला आमच्या शेतातील सागवान वृक्ष तोडल्याची माहिती मिळाली आहे. ते सुद्धा आता पोलीस स्टेशन पोफाळी असेल, मुख्य वन संरक्षक यवतमाळ असतील, त्यांच्याकडे ते तक्रार करणार असल्याची खात्रीदायक माहिती आहे. परंतु उमरखेड वन परिक्षेत्राअंतर्गत असा सावळा गोंधळ अनेक प्रकरणामध्ये पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर ह्या पोफाळी राऊंडमधील वनपाल आणि वनरक्षक यांच्या सहकार्याने एवढी मोठी सागवान वृक्षतोड झाली असल्याची चर्चा सध्या ऐकायला मिळत आहे. त्या भागातील वनपालने टोलेजंग असे घर पुसद येथे बांधले असून लाखो रुपयाची कमाई केली असल्याची सध्या माहिती ऐकायला मिळत आहे. याची सखोल चौकशी मुख्य वन संरक्षक यवतमाळ यांनी करावी अशी मागणी आहे.